नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या उपसरपंचपदी मिलिंद बाणे यांची बिनविरोध निवड. आकाशवाणी रत्नागिरी केंद्राचा सुवर्ण महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. रत्नागिरीमध्ये मनशक्ती केंद्राचा यश आणि शांतीसाठी न्यू वे भव्य उपक्रम. आणि रत्नागिरीतील मुकुल माधव विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
कॅन्सर हा गंभीर आजार आहे, जीवघेणा आहे.
पण त्याला रोखता येऊ शकतं. लवकर निदान आणि वेळेवर उपचार केल्यास कॅन्सरवर मात करता येऊ शकते.
आता कोल्हापुरात सुरू झाली आहे कॅन्सर डे केअर सुविधा.
अनुभवी आणि नामांकित कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय शिवछंद यांचे क्युरा लाईफ कॅन्सर सेंटर.
कॅन्सरसाठी आवश्यक किमोथेरपी, टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी आणि अन्य उपचार मिळतात या डे केअर सेंटरमधून.
रुग्णांचे मानसिक स्वास्थ्य राखणे हे महत्त्वाचे मानून कॅन्सर रुग्णांसाठी सर्वोत्तम वैद्यकीय उपचार मिळण्याचे ठिकाण म्हणजे Cura life cancer centre.
Rajarampuri आठवी गल्ली, पहिला मजला, बँक ऑफ बडोदाच्या वर, कोल्हापूर.
फोन नव्वद अठ्ठावीस एकसष्ट शून्य चार सत्तर.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या उपसरपंचपदी मिलिंद बाणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सरपंच फरीदा रज्जाक काझी यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. माजी उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर उपसरपंचपद रिक्त झालं होतं. त्यानंतर झालेल्या निवड प्रक्रियेत मिलिंद बाणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मिलिंद बाणे यांचा शिरगाव परिसरात चांगला जनसंपर्क असून सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत सदस्यांचा त्यांना पाठिंबा मिळाला आणि उपसरपंच पदाची जबाबदारी त्यांच्या गळ्यात पडली. या निवड प्रक्रियेला शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा रज्जाक काजी, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य तसंच ग्रामविस्तार अधिकारी उपस्थित होते. निवडीनंतर सर्व उपस्थितांनी मिलिंद बाणे यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. रत्नागिरी आकाशवाणी केंद्राचा सुवर्ण महोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. गेल्या पन्नास वर्षांपासून आकाशवाणी केंद्रात सेवा दिलेले तसेच सध्या कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या सुवर्ण महोत्सव कार्यक्रमासाठी Additional Director General Vishwanath Kamliyar, Deputy General Cluster Head Adhir Gadpale, Assistant Director Programme Sunil Gaikwad, Assistant Director Engineer Shri Pehekar Sanjay Khade, Assistant Engineer Shri Hosing, Assistant Director Programme Shri Punalekar यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचा आकाशवाणी केंद्राच्या वतीनं सत्कार करण्यात आला. Assistant director programme Sunil Gaikwad यांनी प्रास्ताविक करताना रत्नागिरी आकाशवाणी केंद्राच्या पन्नास वर्षांच्या कार्याचा आढावा घेतला.
जिथे सागरा धरणी मिळते तिथे आकाशवाणी स्वागत करते, तुमचं स्वागत करते. जिथे सागरा जिथे सागरा धरणी मिळते, म्हणजे रत्नागिरीमध्ये सागर आणि धरणीचं मिलन होतं, त्या ठिकाणी आकाशवाणी आपलं सर्वांचं स्वागत करते. My respected guest, आकाशवाणी रत्नागिरीचं सुवर्ण महोत्सवी हे वर्ष आहे आणि या निमित्त कार्यक्रमाचं जे आयोजन करण्यात आलं ते अगदी कमी वेळामध्ये झालेलं आहे आणि प्रत्येकाने त्या ठिकाणी आपल्या परीने प्रयत्न केलेले आहेत. Ratnagiri is a very special and very unique city. You all know very well, it is situated on the west coast of Maharashtra.
मुख्य अतिथी ॲडिशनल डायरेक्टर जनरल विश्वनाथ कमलियार यांनी आकाशवाणी रत्नागिरी केंद्राला शुभेच्छा देत सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या योगदानामुळेच आकाशवाणी केंद्रानं यशस्वीपणे पन्नास वर्षांचा टप्पा पूर्ण केला आहे असं सांगितलं.
सबसे पहले मैं गढ़पाले जी, गायकवाड़ जी और उनकी पूरी टीम को बहुत बधाई देता हूं कि उन्होंने बहुत अच्छा आयोजन किया है और जो इतना रंगारंग कार्यक्रम का आयोजन करना बहुत मुश्किल काम होता है, बट उन्होंने बहुत ही अच्छी तरह से उसको आयोजन किया, उसके लिए मैं उनको बधाई देता हूँ। अभी आपने <clears throat> Gaekwad जी का जो भाषण सुना वो रंजक था, उसके सामने मेरा बहुत ही फीका लगेगा, इसलिए मैं ज़्यादा नहीं बोलूँगा, बट मैं ज़रूर यहाँ के दो मेरे साथी थे, हाशिम मसूरकर जी और सुहास विद्वांस, जिनसे मैंने बहुत कुछ सीखा, इसलिए मैं उनको धन्यवाद दूंगा। और वैसे ही मेरे जो तकनीकी कार्यक्रम या तकनीकी साथ दिया था जो यहाँ पे है, एक तो बागव और एक नकाड़े और भी खाड़े जी, इन्होंने मेरे साथ काम किया और उन्होंने मुझे बहुत साथ दिया, उनको भी मैं बधाई देता हूँ। उनकी वजह से रत्नागिरी आज चमक, रत्नागिरी आकाशवाणी आज चमक रहा है और भी आगे ऐसे ही चमकता रहेगा, ऐसी मेरी आशा और शुभेच्छा। आप सबको बहुत बहुत धन्यवाद कि आपने आके ये कार्यक्रम की शोभा बढ़ाई। धन्यवाद।
यावेळी उपस्थित मान्यवर आणि माजी कर्मचाऱ्यांनी आकाशवाणी केंद्रातील जुन्या आठवणींना उजाळा दिला.
काम नहीं किया, लेकिन मेरे पे मेरे से पहले उन्होंने जिसकी नाव रखी है आकाशवाणी रत्नागिरी की, तभी तो ये दिन हम आज देख पा रहे हैं. या सगळ्यामध्ये मला एक सांगायचं आहे की दोन हजार अकरापासून दोन हजार एकोणीसपर्यंत माझा कार्यकाळ इथं होता. परंतु जसं संजय कुडाळकरांनी सांगितलं की इथलं एक वर्क कल्चर आहे आणि कोण पण बाहेरचा माणूस येऊ दे किंवा कुठलाही असू दे, इथं कायम कुठलाही माणूस जरी आला तरी त्याला सहकार्य मिळालेलंच आहे. आणि त्या सहकार्याचा मला इतका आनंद झाला आणि इतका फायदा झाला, जी माझी स्वतःची कपॅसिटी होती ती मी इथं सिद्ध करू शकलो.
और उसके बाद मैंने आकाशवाणी मुंबई और पणजी में काम किया. फिर इस स्टेशन की एक काम करने की संस्कृति रही है, जिसमें सर आज बायोमेट्रिक है इसलिए लोग यहाँ पे देर तक मतलब समय तक रुकते हैं. जो मैंने देखा है इस स्टेशन में तो अ, अभी घोड़े साहब सामने बैठे हुए हैं, अ, गोविंद गोडबोले करके एक प्रोग्राम एग्जीक्यूटिव जब हम नाइन्टी वन में आए थे तब थे, और खासनी साहब थे. हम लोग ऑफिस से सर कभी भी सात बजे के पहले गए नहीं थे.
सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त आकाशवाणी रत्नागिरी केंद्रात श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थितांनी यावेळी दर्शनाचा लाभ घेतला. याचबरोबर विविध सांस्कृतिक आणि मनोरंजन कार्यक्रमांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आणि मी सोनाली सावंत आपल्याला स्थानिक बातम्या देत आहोत.
आज आकाशवाणी रत्नागिरी केंद्राचा सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन साजरा होत आहे. अठरा जानेवारी एकोणीसशे शहात्तर साली सुरू झालेल्या आकाशवाणी रत्नागिरी केंद्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिनाच्या निमित्तानं घेऊया हा विशेष आढावा.
अकराशे त्रेचाळीस किलोहर्ट्स या मध्यम लहरी वाहिनीवर आपण ऐकत आहात आकाशवाणीचं रत्नागिरी केंद्र. या उद्घोषणेबरोबरच तमाम रत्नागिरी वासियांची दिनचर्या गेली पाच दशकं सुरू आहे.
अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू.
शांतीचं कार्ट चालू आहे या नाटकातला एक प्रसंग. श्रोते हो, एकोणीसशे नव्वदच्या दशकातलं प्रचंड यशस्वी असं हे मराठी विनोदी नाटक.
उंबऱ्यावर आलाय.
येऊ दे.
हे बघ, उशीर केलास तर चहा मिळणार नाही.
चालेल.
काय?
आई.
काय आहे?
काय नाही.
हम्म, नाही कसं? तुझा चेहरा सांगतोय काहीतरी आहे.
अगं नाही ग बाई, तसं काही विशेष नाहीये आई.
श्याम्या, हे बघ श्याम्या, माझ्यापासून काहीही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस.
अगं तसं काही नाहीये ग.
काय म्हणतोस काय? हे पोरा तुझी लय गोड. हे तकली दिसली म्हणजे गोल म्हणाला. पण म्हातारे, तुला या झाडाखाली बसायला लागल. हा.
मावशी, आम्ही दमलोय म्हणून बसू का थोडा वेळ? चला का पोरींनो.
मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळा या सामाजिक संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं मनशक्ती प्रयोग केंद्रानं यशशांतीसाठी न्यू वे हा उपक्रम दिनांक एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृह रत्नागिरी इथं आयोजित केला आहे.
थोडक्यात मनशक्ती केंद्राबद्दलची थोडी माहिती सांगतो. जसं नावात लक्षात येते त्याप्रमाणे मनाच्या शक्तीबद्दलचा अभ्यास करणारं मनशक्ती हे एक प्रयोग केंद्र आहे.
स्वामी विज्ञानानंद यांनी या प्रयोग केंद्राची स्थापना केली. स्वामी म्हटल्यानंतर स्वाभाविक एक गुरुमूर्ती आपल्या डोळ्यापुढे येते. स्वामीजी बुद्धिवादी होते. त्यांनी स्वतःपुरती कोणतीही व्यक्तिपूजा ठेवली नाही. ते असतानाही त्यांनी कोणाचा खाली वाकून नमस्कार स्वीकारला नाही किंवा त्यांचा फोटो पुतळा नाही, त्यांच्या पश्चात त्यांचं स्मारक नाही किंवा त्यांच्यापुरती गुरुशिष्य परंपरासुद्धा त्यांनी ठेवली नाही. त्यांनी मूळ काम काय केलं तर प्रत्येक मनाची गरज अशी आहे की जीवनात सुख, यश, प्रगती मिळेल कशी आणि न मागतासुद्धा आयुष्यात दुःखही येत असतात. मग आपण ज्या निसर्गात राहतो या निसर्गाचे असे कोणते नियम आहेत की जे आपल्या जीवनातल्या सुखदुःखाचं नियंत्रण करतात, याचा अभ्यास त्यांनी आधुनिक विज्ञानाच्या माध्यमातून मांडला. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध साहित्यिक आचार्य अत्रे यांनी हा सगळा अभ्यास पाहून त्यांना विज्ञानानंद हे नाव धारण करायला सुचवलं. स्वामीजी अर्थातच कुठल्या भौतिक गोष्टीचे स्वामी होण्याची त्यांची इच्छा नव्हती, त्यामुळे केवळ विज्ञानाच्या अभ्यासातून मिळणारा जो आनंद आहे त्याच्यापुरता स्वामी अशा नम्र भावनेतून त्यांनी हे सगळं हे नाम नामाभिधान त्यांनी स्वीकारलं. त्यांनी मूळ काम काय केलं आहे तर सुमारे दोनशे पुस्तकांच्या माध्यमातून हे तत्त्वज्ञान त्यांनी मांडलं. त्याला इंग्लिशमध्ये न्यू वे फिलॉसॉफी असं म्हटलं जातं, मराठीत नवं तत्त्वज्ञान म्हटलं जातं. मानवी मनाचं जे अस्तित्व आहे ते गर्भावस्थेपासून असल्यामुळे पुढच्या भविष्यातलं जे आपलं सुख असतं हे पुढच्या पिढीच्या प्रगतीशी जोडलेलं असतं. मग ते प्रत्येक व्यक्तीचं असेल, एखाद्या समाजाचं असेल. म्हणून मग पुढची पिढी चांगल्या तऱ्हेने घडवण्यासाठी तिथे खूप रचनात्मक कार्यक्रम त्यांनी निर्माण केले. त्याला त्यांनी पालक विश्वविद्यालय असं नाव दिलं. प्रत्येकजण आपापल्या अनुभवाप्रमाणे परंपरेप्रमाणे पालकत्व निभावत असतो, परंतु एकूणच ज्या तऱ्हेने स्थलांतर झाली, कुटुंबाची साईज जी आहे ती लहान होत गेली, त्यामुळे मग मुलांच्या बाबतीतल्या समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण व्हायला लागल्या. म्हणून मग या पालक विश्वविद्यालय या प्रकल्पाच्या अंतर्गत अनेक तऱ्हेची पुस्तकं, अनेक तऱ्हेचे अभ्यासवर्ग, मुलापालकांची शिबिरं अशी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहेत.
हा उपक्रम विनामूल्य असून कुटुंबातील सर्व वयोगटांसाठी विविध विषयांवर मार्गदर्शनपर सत्राचा त्यामध्ये समावेश राहणार असल्याचं मनशक्ती केंद्राचे जीवनदानी साधक मयूर चंदने यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी मनशक्ती केंद्र लोणावळ्याचे जीवनदानी साधक सुहास गुधाटे, रत्नागिरी स्थानिक केंद्राचे ज्येष्ठ साधक राजन नाईक, डॉक्टर विवेक इनामदार, विलास सनगरे, सतीश पालकर आदी उपस्थित होते. मुकुल माधव विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात पार पडलं. या स्नेहसंमेलनासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून फिनोलेक्स इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य doctor Kaushal Prasad, K T V news चॅनलचे संचालक रज्जाक काजी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती जयंत पाटील, फिनोलेक्सचे अनुपम करमरकर, डॉक्टर सत्य पाटी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेनं करण्यात आली. यानंतर मान्यवरांचं मुकुल माधव विद्यालयातर्फे भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी साकारलेल्या कलागुणांचं दर्शन घडवणाऱ्या आर्ट अँड सायन्स प्रदर्शनास भेट देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. विद्यालयाचे प्राचार्य रोहित देशपांडे यांनी आपल्या भाषणातून शाळेच्या शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सर्वांगीण विकासात्मक उपक्रमांचा थोडक्यात आढावा सादर केला.
As a humble beginning with one hundred fifty students, has today grown into a flourishing institution with over five hundred students, encompassing Mukul Madhav Vidyalaya and Junior College. This growth reflects the trust of parents, dedication of teachers, and continuous support of our management.
The academic year twenty twenty-five twenty-six began in a well-planned and disciplined manner. Classes for Standard ten and Standard twelve commenced on second June, ensuring focused preparation for board examinations. The kindergarten section reopened on eleventh June, with parents accompanying their children to ensure a smooth and comforting transition. The entire school reopened on sixteenth June, bringing back vibrancy and enthusiasm to the campus. Academic excellence remains the backbone of Mukul Madhav Vidyalaya and Junior College. We are proud to maintain hundred percent result in Standard ten and Standard twelve board examinations year after year. Our students' consistent performance has been recognized nationally. This year, we were honored with the Performance Excellence Award by the Silver Zone Foundation, New Delhi, for outstanding performance in international Olympiads, a true testament to our students' dedication and our teachers' guidance. Keeping our motto, Be Local, Go Global, we introduced German language as a part of our curriculum, and our students have achieved excellent results in international language assessments. Alongside this, Sanskrit is taught at the primary level to ensure strong cultural and linguistic roots.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात मुकुल माधव विद्यालय तसंच विद्यालयाच्या ट्रस्टी रितू छाबरिया यांच्या कार्याचं विशेष कौतुक करत शाळेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचा खूप फायदा व्हायचा. पूर्वी सिव्हिल हॉस्पिटलला जास्ती थेरपी वगैरे ह्या गोष्टी नव्हत्या. आता भरपूर झालेलं आहे, पण पूर्वी इतकं नव्हतं. त्यावेळेस आमच्या बऱ्याच मुलांना, म्हणजे विद्यार्थी जे काही आम्ही हे करायचो त्यांना थेरपीसाठी वगैरे आम्हाला फिनोलेक्सच्या थेरपी सेंटरचा खूप फायदा झाला आणि अजूनही होतो. बरीच मुलं आमची येतात, त्यांना अगदी व्हेकलची सुद्धा तिथं व्यवस्था वगैरे होते, त्यामुळं त्या मुलांना त्याचा फायदा होतो.
मुकुल महादेव फाउंडेशन यांचे पूर्वीपासून माझे चांगले संबंध आहेत. आणखी त्यांनी ज्यावेळी ती कंपनी चालू केली फिनोलेक्स वगैरे, तर त्यावेळेला बऱ्याचशा लोकांनी त्यांना विरोध केला होता. पण के टी व्ही आणि आर के केबल हे पहिल्यापासून त्यांच्या पाठीशी होते. मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी ह्या गावासाठी हे इथे स्कूल पहिले एक कॉन्व्हेंटचं त्यांनी एक चालू केलं, त्याबद्दल मी त्यांचा फार फार आभारी आहे पहिला, की त्या लोकांना चांगलं त्याचे फायदे मिळत आहेत. मुलं पण फार हुशार आहेत, मुलांना पण मी शुभेच्छा देतो.
जेव्हा मी मुलांशी संवाद करत होतो, चौथीचे मुलं, पाचवीचे मुलं, सातवीचे मुलं, आठवीचे मुलं, या स्टुडंट एवढं फ्लुएंटली विदाऊट फिअर बोलत होते. Completely it was surprising.
मुलं जेव्हा स्कूलमध्ये येतात, ॲज ए पॅरेंट आपली काय अपेक्षा असते? मुलांचा पोटेन्शियल कम्प्लिटली डिस्कवर व्हायला पाहिजे. आणि मुलांचा विकास म्हणजे काय? एक एज्युकेशनल डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, दुसरा इंटरपर्सनल स्किल डेव्हलप व्हायला पाहिजे.
स्नेहसंमेलनात मुकुल माधव विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना उपस्थितांनी भरभरून दाद दिली. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या उपसरपंचपदी मिलिंद बाणे यांची बिनविरोध निवड. आकाशवाणी रत्नागिरी केंद्राचा सुवर्ण महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. रत्नागिरीमध्ये मनशक्ती केंद्राचा यश आणि शांतीसाठी न्यू वे भव्य उपक्रम. आणि रत्नागिरीतील मुकुल माधव विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.